नमस्कार मंडळी, स्वागत आहे मेघा व्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असणार. तर माझ्या आवाजात थोडासा बदल झाला आहे, कारण मला सर्दी खोकला खूप झाला आहे. थंडी आहे त्यामुळे थोडा सर्दी खोकला आहे मला. आणि आज रविवार होता, तर मग थोडंसं लेटच झालं होतं सकाळचं आवरणं वगैरे. पण चहा आणि नाश्ता केला आणि आम्ही खाली आलो होतो. म्हणजे आम्हाला उमेशनगरला जायचं होतं, कारण मला सुकी मच्छी घ्यायची होती, बाकी तसं काही घ्यायचं नव्हतं. मग उमेशनगरला ज्यांच्याकडे नेहमीच मी सुकी मच्छी घेते तिथे आले होते, चांगली मिळते इथे. तर मग मला सुका जवळा, कर्दी आणि बोंबील असं घ्यायचं होतं. तर मग तिथे आलो होतो. तर जवळा घेतला, म्हणजे तिथे फरक विचारत होती, कारण कमी म्हणजे असं होता की दीडशे रुपये पाव, शंभर रुपये पाव, मग फरक. पण मी त्यांना असं विचारलं की मच्छी जर आपल्याला ठेवायची असेल तर ती कशी ठेवावी साफ करून, कारण बाहेर ठेवल्यानंतर सुकी कर्दीची बारीकवाली आहे सुका जवळा, तो लाल होतो. तर ते म्हणाले की साफ स्वच्छ करून पॅकिंग करून डब्यामध्ये ते फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकतात, खराब होत नाही आणि डब्यात ठेवल्याने कसं वास पण पसरत नाही. तर ते असं मला म्हणाले की तुम्ही तसं ठेवू शकतात. म्हणून मग मग तिथे मी सुका जवळा घेतला. सुका जवळा लागतो आणि सुकी मच्छी लागतेच, कधीतरी कांद्यावर वगैरे परतून असं द्यायला होते अवी, त्यांना आवडते. तर तेच म्हणाले की चला आपण जाऊन घेऊया. तर मग तिथे मी सुका जवळा घेतला आणि मग सेम प्रकारच्या दोन दोन तीन तीन मच्छ्या होत्या, त्यामुळे त्याच्यातला फरक आणि सगळं ते सांगत होते, रेट कसा आहे कमी जास्त. मग मी इथे कर्दी पण विचारली त्यांना, कारण कर्दी घ्यायची होती. मग मी बोंबीलही घेतले त्यांच्याकडून, अर्धा पाव बोंबील घेतले आणि सुकी कर्दी पण घेतली. असं मी सुका जवळा, कर्दी आणि बोंबील असे तिन्ही मच्छ्या घेतल्या, थोड्या थोड्या, जास्त नाही घेतल्या, मग थोड्या थोड्या घेतल्या आणि मग तिथून आम्ही मच्छी घेऊन निघालो. आणि मला घ्यायचे होते टॅमॅटो.
आत्ता आम्ही इथे सम्राट जवळ पोहोचलोय. आता आम्ही आपल्याला टॅमॅटो घ्यायचा आहे ना हो? टॅमॅटोवाला आहे का बघायला हवं पहिलं, आहे का नाही ह्याच्याकडे. हा काय, हा कुठे गेलाय बघूया, थांबा. ओ साठ रुपये किलो.
टॅमॅटो साठ रुपये किलो आहेत. मला अर्धा किलो हवे आहेत दादा. बटाटा कसा आहे किलो? अर्धा घेते, अर्धा.
गेला कुठे सांगून पण नाही गेला.
कुठे गेला हिरो?
काय माहिती, सांगून पण नाही गेला.
आज उमे फुलं कसे दिलेस? पाव पन्नासला आहे. घेऊ पाव? दे ना. हो दे. हे थोडेच दे, कारण खूप फुलं राहत नाही ना, म्हणून देवावर राहत नाही ठेवल्यावर. मला हे नको देऊस, फक्त ह्याच्यातली दिली थोडीशी दे मला व्हाईट मध्ये. हा टाक ना, व्हाईट टाक, चालेल. बाबू शाळेत जातो मग तू एकटा? कोण नाही तुझ्या बरोबर? अच्छा, ओके ओके.
सम्राटजवळच मग मी नेहमी ज्यांच्याकडे घेतो तिथेच मी टॅमॅटो आणि बटाटा घेतला आणि फुलंसुद्धा घेतली, कारण दुसऱ्या दिवशी सोमवार असल्यामुळे फुलं लागतात पूजेसाठी, म्हणून मी तिथून फुलं पण घेतली. आणि मग आम्ही
आम्ही आता इथून निघालो. आम्हाला काय बाकी घ्यायचं नव्हतं, भाजी वगैरे आहे घरी, सुकी मच्छी घ्यायची होती म्हणून मग आम्ही आलो होतो मार्केटला. आता चाललो आम्ही घरी. डोंबिवलीमध्ये सगळे रस्ते खोदून ठेवलेत, त्यामुळे इकडून तिकडून वाटा काढून निघायला लागतंय. सगळीकडे रस्त्याची कामं चालू आहेत सध्या डोंबिवलीमध्ये. हो भेटलं माचीस, इथेच मिळाला. हो हो बॉक्स मिळाला. काय
स्कूल नाही गेला, आज सुट्टी है. हाँ
आज Sunday आहे. बोल आरुष, आरुष बोल, सांग Sunday काकांना. आज Sunday है, कल हम लोग का एनुअल डे था, डांस किया.
डांस किया तू कल?
हाँ हाँ ना आरुष, डांस किया ना? बोल, डांस केला मी. हो, कसं केलं डान्स काकांना दाखव. तू डान्स कसं केला? मू मू कसं?
नकोय आपल्याला बिस्किट, चल ये, आहे घरी बिस्किट बाळा. चला बाय कर काकांना, बाय बोल, बाय बाय कर काकांना, बाय काका. हा अरे बघ पिझ्झा पाहिजे ना तुला, मी बघ पिझ्झासाठी घेतला, पिझ्झा खायचा आहे. देतो देतो एक लॉलीपॉप.
दे दो इसको.
काका दिले बघ इकडे, इकडे इकडे बघ काका इथे आहेत सोनू, हे काय काका इकडे आहेत.
मला दे, हे मला दे, लॉलीपॉप दे.
दे काकांना, मला नाही काकांना दे.
पाच वाला आहे. हा.
हो पाचवाला.
मला दे लॉलीपॉप, दे लॉलीपॉप दे ना, माझ्याकडे आहेच नाही. नाही, दे लॉलीपॉप. शांत आहे, शांत आहे बेचारा.
हा पप्पाचा मोबाईल नकोय तुला?
वो दे देता है वो तो.
देत आहे, देने के लिए. बाय कर काकांना, बाय.
बाय.
सेकंड सेकंड कर, बाय बाय.
सेकंड वो तेरा लॉलीपॉप ले रहा है.
<laughs> चलो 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 चला गाडीवर चला चला. गाडीच्या टायरमध्ये हवा नाही, आता चाललो हवा घालायला. हवा भरून निघालो आम्ही परत आता घरी जायला. घरी पण कामं पडली आहेत भरपूर, आवरायचंय पटापट. चला आता पोचलो आपण, चला पटपट कामं आवरून घ्यायची है ना. चला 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 वरती. हे बघा हे अर्ध आवरलंय सगळं. आरुषला इथे टेंट वरती दिलाय आणि तो तिकडे खेळतोय. अभि इथे पीसी सेट करतोय, तिकडे होता खरं इथे, तो त्याला आता इकडे ठेवायचा आहे या जाग्यावर. आणि मी मशीनला थोडंफार अजून हे सगळं आवरायचं आहे. इथे मी मशीनला कपडे लावून घेतले ते बघा. इकडे किचन आहे बघा, किचनमध्ये पण थोडाफार पसारा आहे, तो आवरणार आता मी, कारण आधी म्हटलं सगळ्यात आधी मशीनला कपडे लावून घेऊया, मग आता हे पसारा आवरेन. इथे गॅस संपलाय माझा, तर हा छोटा जो सिलेंडर आहे तो भरून आणला होता, कारण आज रविवार असल्यामुळे मोठा गॅस मिळणार मिळणार नाही, म्हणून मग छोट्या शेगडीवर आता जेवढं थोडक्यात जे जेवण आहे ते बनवणार. पण सगळ्यात आधी मी इथे थोडा चहा बनवणार आहे, म्हणजे पटपट कामं पण होतील, फ्रेश हो व्हायला होतं. तर इथे हे बघा पाणी गरम करत ठेवते आधी, सगळ्यात आधी पियायचं पाणी गरम करूनच घेते.
मग आता इथे पाणी ठेवते गरम करत. तर आणि थोड्या वेळात भेटते तुम्हाला. हा पसारा आणि भांडी वगैरे सर्व घासून घेते, जेवढे आहेत तेवढी राहिलेली, आणि भेटू आपण लगेच थोड्या वेळात. बघा मी इथे भाकरी बनवली, ही काकडी कापली थोडीशी, आणि आपण सुका सुकी मच्छी आणली होती ना, तर त्याचा हा सुका जवळा बनवला. फक्त भाकरी आणि सुका जवळाच केलाय. आणि इथे पपई कापलाय, आरुषने जर खाल्ला तर. इथे अविनने फळं आणली होती, तर हे चिक्कू आणले. चिक्कू तर काय अजून पिकतच नाही आहेत, दादरवरून घेऊन आलेले, तर ते कच्चेच आहेत, ते काय पिकलेच नाही आहेत. तर आत्ता इथे जेवायला घेते. सुका जवळा आणि भाकरी मस्त लागते. छान कोकम टाकून सुका जवळा बनवलाय. मच्छी म्हटलं की आंबट आमसूल हे पाहिजे, मग त्याच्यात मी कोकमं टाकले आहेत बघा. भाकरी, ते लिंबू, काकडी, हे बघा असं छान मस्त जेवण रेडी झालंय. मंडळी तुम्ही पण जेवायला या आणि भाकरी खायला या मस्त. मंडळी खाऊन घेते, खूप भूक लागली जास्त. तुम्ही पण जेवायला या, भेटूया परत थोड्या वेळाने. हे बघा मंडळी मच्छी. सोना हे बघ, आरूचं काय झालं आरू. मंडळी बघा मच्छी आपण घेतली होती, सुकी मच्छी, ही अशी झीपच्या बॅगमध्ये मी इथे हे बघा पॅक करून ठेवली आहे. इथे हा बारीक जवला आहे, ही कर्दी आहे, आणि हे बोंबील ना साफ करून ठेवले, कारण ज्याच्याकडे घेतले ना आपण तर त्याने सांगितलं असं ते साफ करून पूर्ण पॅक करून ना फ्रीजमध्ये ठेवायचे, कारण बाहेर मच्छी खराब होते. मलाही माहिती नाही नेमकी मच्छी कशी ठेवायची, पण त्याने मला सांगितलं की मच्छी अशी ठेवायला लागते, म्हणजे ठेवू शकतात किंवा डब्यात पण भरून ठेवू शकतात, तेव्हा ती अशी राहणार. तर हे मी बघा साफ करून असे तुकडे भरून ठेवले आहेत आणि हा सुका जवळा भरलाय आणि ही कर्दी असे पॅकेट झीप बॅग आहे बघा असे आहेत. तर मी हे रेडी केले पॅकेट. आता हे ठेवून देणार मी, जेव्हा पाहिजे तेव्हा आपण बनवू शकतो. आरुषची मस्ती चालू आहे इकडे. त्याला खायला नको काय नको, फक्त मस्ती खेळायचं आहे बस, आहे ना. हे बघा इथे टेंट हाऊस रेडी करून घेतलाय. हे बघा असं खेळायचं ना आरुष. आरुष ये बाळा इकडे. आरुष काय बोलतो? आरुष झोपला पण नाहीये तो अजिबात. आज Sunday सुट्टी आहे. आरुष, आरुष सोना हाय कर सर्वांना. आरुष उम्मा कसं देतो सगळ्यांना, दे ना. नाही बरं चालली मी, चल बाय. चला बाय. त्याचा मूड नाही आहे अजिबात. उशीमध्ये उशीमध्ये पॅक करून घेतलंय. त्याची मस्ती चालूच असते. हे बघा रात्रीच्या जेवणासाठी मी इथे बोंबील बटाटा बनवते. आपला गॅस संपलेला असल्यामुळे याच्यावर बनवावं लागतंय. असं छान मस्त बोंबील बटाटा आपण तयार करून घेऊया. म्हणजे भात आणि बोंबलाचं सार त्याचं कालवण करते भाताबरोबर फक्त. इथे मालवणी वाटप तयार करून मी बोंबलाचं कालवण करते. तर मंडळी हे बघा आपलं सुक्कं बोंबील बटाटा आपलं रेडी झालाय. आपण बोंबील घेतले होते ना दुपारी, आणले होते जाऊन, तर ते बोंबील बटाटा बनवलाय. छान बटाटा शिजलाय आणि मस्त रेडी झाले आहे. मी इथे कोकम टाकलं होतं हे बघा. आता वरून छान कोथिंबीर टाकूया मस्त. भाताबरोबर खायला सुंदर लागतं मस्त. वाटपामध्ये बनवलंय छान, थोडंसं वाटण टाकलंय मालवणी पद्धतीतलं खोबऱ्याचं वाटण भाजलेलं. आणि असं आपलं हे बघा छान असा बोंबील बटाटा रेडी आहे. असं भातासोबत पातळ छान रस्सा खायला छान वाटतं.
मस्त गरमागरम वाफाचा भात बघू शकता तुम्ही इथे, गरम गरम. आणि आपलं हे बोंबील बटाटा मस्त गरम आहे. मंडळी तुम्ही या जेवायला छान. आवीला देते, आवी जेवेल आता. अहो या,
चलो चल
चल चल काय हे काढून ठेवा पाहिजे इथे.
मम्मी
आरुष खेळतोय है ना? आरुष खेळतोय. आरुषची खेळणी इकडे तिकडे पडलेली असतात. ते सांगणार आहेत आपल्याला कसं झालंय ते.
असं छान झालं.
कसं झालंय हो? आवडलं तुम्हाला? पहिल्यांदा खाल्लात ना तुम्ही?
हम्म.
त्यांनी पहिल्यांदाच खाल्लं खरं तर सुक्का बोंबील बटाटा. आणि
या सर्वांनी जेवायला.
<laughs> अरे तू सांग जेवायला या सर्वांना, बोल बोल जेवायला या. हा बोल जेवायला, असं कर जेवायला अस.
जेवला जेवला जेवला
हा या या या
या ये
म्हणजे या तुम्ही जेवायला. आम्ही पण जेवून घेतो आता.
जेवण वगैरे झालं आणि मग आम्ही असंच राऊंड मारायला खाली आलो. म्हटलं एक राऊंड मारून येऊया म्हणून इथे खाडीवर आलोय. तुम्ही बघू शकतात. आवीच म्हणाले की आपण एक राऊंड मारून येऊया म्हणून. मग आम्ही खाली आरुषला घेऊन आलो आणि इथे खेळायला मिळतंय म्हणून खूप जास्त हॅप्पी आहे तो.
हाय
हाय आरुष, हाय आरुष, हाय करतो.
आई बस आई बस बस
आई बस बस झालं. आता त्याला मुलं दिसली.
আমার শরীর ঠিক নেই রে। ওই আমার শরীর ঠিক নেই, আমি বলতে পারিনি, আমার গলাতে লাগছে।
आता मुलं भेटली ना तुला खेळायला आरुष? कोण आलं? हा slow slow slow.
আমার গলাতে ব্যথা হচ্ছে।
Aarush,
আমি বলবো হ্যাঁ খোঁজ আর ওকে এখানে নিয়ে আয়। সবার দিকে আমি ফ্লাওয়ার বলবো।
Aarush, Aarush इकडे ये, आरुष कोण आहे? तिकडे नाही जायचं, इथे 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 आरुष. त्याला एकच ठिकाण भेटलंय, तो तिथेच त्याचं चालू आहे एक एक. त्याला जरा पण भीती नाहीये पडेल तर. हा बघू कर. हा चल,
I cannot.
चाललं.
I I
थोडा अंधार आहे इकडे, lights नाही, लाईट सर्व गेले आहेत रोडचे.
I get, I get.
तर मंडळी बघा, जेवलो, थोडं राऊंड मारून पण आम्ही आलो खाली
Bye.
Bye, good night.
जाऊन,
Good night बोल.
थोडंसं राऊंड मारलं बाहेर जाऊन, म्हणजे जिकडे खाडीला तुम्हाला दाखवलं, खाडीवर गेलो होतो आम्ही.
Bye, good night. अरे
Bye.
Aarush. तर मंडळी व्हिडिओ खूप मोठा झालाय, पण तरी तुम्ही बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Bye.
आता आम्ही झोपतो, तुम्ही पण झोपा.
अरे bye, good night.
आणि हा व्हिडिओ पूर्ण आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आरुष गुड नाईट बोलणार तुम्ही?
Good night.
Good night.
अवी तुम्ही
चला, Good night.
गुड नाईट बोलणार ना?
Good night.
अरे
आणि प्लँकिस दे सर्वांना. उठ. प्लँकिश कसं देतो? कसं प्लँकिश? असं ना, असं कसं?
असं नाही, असं.
हा, तुम्ही झोपा बोल, तुम्ही झोपा,
झोपा.
आम्ही पण झोपतो.
मी पण झोपतो.
मी झोपू.
चला, बाय बाय
बाय करताय.
बाय.
तर मंडळी चला, व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू परत नवीन व्हिडिओ सोबत. पर्यंत बाय बाय.